नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण इथं वाटण करून घेतोय मिरची, धन, जिरं आणि लसूण, वल्लं खोबरं सर्व घालून आपण वाटण बनवून घेतलं ना. बघा खमंग अशी टेस्टी आज आपण कढी बनवते, अगदीच मस्त झाले ही. आज आपण कढी भाकरी खाऊया. आज कढी भाकरी आपण बनवणार आहे. त्यासाठी आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. स्वादिष्ट कढी बनवूया. इथं मी अर्धा लिटर ताक घेतलेला आहे बघा. उन्हाळ्यात कसं जेवण जात नसतं, काहीतरी वेगळे वेगळे पदार्थ करून खावे आपण. असं अर्धा लिटर घट्ट ताक आहे. तुम्हाला अजून ह्यात पाणी घालू शकता तुम्ही, थोडंसं पातळ करा येते. दोन चमचे मी बेसन पीठ घेतले. बेसन पीठ घालून आज आपण कढी बनवतोय. बेसन पीठ घालून सर्व मिक्स करून घेऊया आपण ताकामध्ये. सर्व मिक्स करून घ्यायचं. जिरं, धनं, खोबरं, लसूण, मिरची घालून मी सगळं वाटण करून घेतलेलं आहे. असं वाटण करून घेतलेली कढी छान लागते. आता कढई ठेवली आहे मी गॅसवर, तेल गरम झालंय. एक मोठा चमचा मी तेल ओतलंय, एक चमचा मोहरी घालूया, एक चमचा जिरं घालूया. जिरं मोहरी चांगली फुलू द्यायची. कढीपत्त्याची पानं घालायची दहा बारा. कढीला चांगला चरका द्यायचा आपण. कढीला चांगला चरका बसला तर कढी छान लागते. आता ही वाटण करून घेतलेली पेस्ट घालूया, सगळं मिक्स करून घ्यायची. कच्चा पण निघून जातोय. हळद घालूया, हळद पण चांगली मिक्स करून घ्यायची तेलामध्ये. आता ताक ओतूया आपण ती. कढीला चांगली फोडणी बसली बघा आपल्या. आता मिक्स करून घेऊया. तुम्हाला दाटसर वाटले तुम्ही थोडंसं पाणी वाढवू शकताय. चवीपुरतं मीठ घालायचं आणि एक उकळी आणून घ्यायची. हलवून घेऊया आपण मिक्स करून. खूप टेस्टी ही कढी होते. तुम्ही भाताबरोबर खाऊ शकताय, भाकरीबरोबर, पण आज आपण ज्वारीच्या भाकरीबरोबर ही कढी खाणार आहे. खूप भारी लागते बघा. काहीतरी वेगळं बनवून खाऊया. रोज रोज भाजी भाकरी खाऊन कंटाळा येतो. वरून कोथिंबीर घालूया. उन्हाळ्यात असं जेवण जात नसतं म्हणून काहीतरी थोडं वेगळं बनवूया. हलवून घ्यायची ढवळून म्हणजे बुडापासून, वरती जाणार नाही उकळी आली तर.
ताक फ्रेशच घेतलेलं आहे मी, ताजं घेतलं आहे. जास्त दोन दिवसाचं घेऊ नका, आंबट होईल. सगळ्यांनाच ही अशी कढी केल्यावर आवडते बघा. आता उकळी आली आपल्या कढीला. आता आपण गॅस बंद करून घेणार आहे. गॅस आपण बंद करून घेतला आता. एका साईडला मी भाकरी बनवून घेतल्या बघा, टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी गरमागरम आणि कढी साईडला बघा काय भारी दिसतंय. त्या ताटामध्ये आपण आता भाकरी घेणार आहे आणि कढी. ज्वारीची भाकरी अगदीच पौष्टिक असते. अशी मी भाकरी घेतली बघा ताटात गरम गरम. आता ही भाकरी आपण मोडून घेऊया. अशी मोडून घ्यायची, कुस्करून घ्यायची. आणि त्याच्यावर अशी कढी घालून घ्यायची. मग रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, मैत्रिणी रेसिपी शेअर करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. आणि कशी झाली कढीची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. अशी भाकरी कढी घेतली बघा आणि आपण काला करून असं खायचं, भारी लागतंय. नक्की एकदा करून बघा, ज्वारीच्या भाकरी संग तुम्ही कढी खाऊन बघा. रेसिपी बघितल्या धन्यवाद, बाय बाय.